होऊ घातलेली नगरपालिकेची निवडणूक आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या सगळ्यांना भेटावं, सगळ्या उमेदवारांना भेटावं आणि निवडणुकीच्या तयारीच्या अनुषंगाने या ठिकाणी होत असलेल्या बैठकीसाठी उपस्थित असलेल्या ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं आणि ज्यांनी या करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीचं शिवधनुष्य आपल्या खांद्यावर घेतलेलं आहे त्या आदरणीय रश्मी दिदी, या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, इथले प्रभारी आमचे, त्यासोबत सगळे काम करणारे छोटे मोठे आमचे सहकारी, आमच्या सगळ्या भगिनी, उमेदवार बंधू आणि सगळ्या सगळ्यांचंच मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. पुढं असलेले माझे सगळे भारतीय जनता पक्षाचे आमचे सगळे सहकारी आणि आपण सगळे पत्रकार बंधू, आज खऱ्या अर्थानं करमाळा निवडणुकीच्या या रणामध्ये भारतीय जनता पक्ष पूर्ण ताकदीनिशी पहिल्यांदा, मागे एकदा लढला आपण दोनदा, पण पूर्ण ताकदीनं आता आपल्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आता आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे करमाळा शहराचा इतिहास मी सांगण्याची आवश्यकता नाही. आदरणीय बागल साहेबांच्या पासून आणि आत्ताच्या परिस्थितीपर्यंत आपण इतिहास पाहिला तर आदरणीय बागल साहेबांच्या नंतर जी पोकळी या भागामध्ये निर्माण झालेली आहे, आजपर्यंत आपण भरू शकलो नाही अशा पद्धतीची पोकळी या राजकारणामध्ये तयार झालेली आहे, समाजकारणामध्ये तयार झाली. अनेक विषयासंदर्भात दिली सातत्याने चर्चा होते. आपण तर सातत्याने ती भूमिका घेता, इथल्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात, इथल्या स्थानिक प्रश्नासंदर्भात, शहराच्या प्रश्नासंदर्भात. पण हे प्रश्न सोडवण्याची क्षमता असणारं नेतृत्व या ठिकाणी साहेबांच्या नंतर झालं नाही. आपण सगळेजण आता या सगळ्या प्रक्रियेचा भाग म्हणून या ठिकाणी काम करतोय.
आज ही निवडणूक लढवत असताना बाकीच्या सगळ्या प्रश्नावर आपण, लोकलच्या प्रश्नावर आपण बोलत, मी खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाच्या माझ्या सहकाऱ्यांना भेटायला आलो आणि निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा करायला मी या ठिकाणी आलो. सर, मी आपल्याला मनापासून पहिले धन्यवाद देईल. भारतीय जनता पक्षानं आदरणीय सुनीता भाभींना उमेदवारी दिली आणि ती उमेदवारी देत असताना सर आपलाही उमेदवारी तेवढाच अधिकार हक्क होता, याची जाणीव आम्हाला. परंतु भारतीय जनता पक्षाने जो निर्णय घेतला तो निर्णय आपण सगळ्यांनी मान्य केला, याच्यासारखं मोठेपण आज आमच्याकडे काही नाही आहे. आणि सरांनी मला आल्या आल्या पहिलं सांगितलं, मी अवश्य आम्ही इच्छुक होतो, पण पक्षाचा निर्णय झालेला आहे. माझा थोडासा राग होता तो माझा गेलेला आहे. आता मला कुठलीही चर्चा करायची नाही, चर्चा करून विषय नाही. मी पक्षाच्या प्रक्रियेमध्ये उमेदवाराच्या सोबत कुठली न चर्चा न करताना आतल्या रूममध्ये न जाता मला काम करायचं. हे आल्या आल्या सरांनी मला सांगितलं, दिदीने मला याच्या अगोदर सांगितलं होतं की दोन मिनिटाचा वरचा विषय नाही, एकदा सरांच्याकडे जायचं आणि आपण कामाला सुरुवात करायची. या अनुषंगाने आपण सुरुवातीचा विषय आपण हातामध्ये घेतला आणि सरांनी आपण आपल्या या पॅनलचं नेतृत्व करण्याचाही निर्णय आता घेतलेला आहे. त्यामुळे दिदी तुम्ही आहेच, पण आमचं म्हणणं आहे सरांनी आता या पॅनलचं नेतृत्व करावं आणि या ठिकाणची निवडणूक आता तुम्ही हातामध्ये घ्यावी. आणि आपण ताकदीनं या निवडणुकीमध्ये गणेश आपण सगळे भारतीय जनता पक्ष आपल्याला कर्तव्य आहे, आपला विषय सोडून द्या, हे आपलं कामच आहे.
कामच आहे, घरचं लग्न आहे.
हा, घरचं लग्न आहे आणि आम्हाला कायम कायम भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना हे अंगवळणी पडलेलं आहे. आपण पक्ष वाढवायचं काम करायचं आणि आपण संधी द्यायची पक्षाला, पक्षासाठी काम करत राहायचं, बाजूला व्हायचा विषय नाही.
नाही मी मी आवाज ऐकले, हे बाजूला होणार आहेत बहुतेक.
तेव्हा आपली जी भूमिका आहे बाजूला व्हायचा विषय नाही, आपण सातत्यानं पक्षाच्या या प्रक्रियेमध्ये सैनिक म्हणून जी परिस्थिती निर्माण होईल त्या परिस्थितीमध्ये लढण्याची क्षमता असणारा मराठा कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाने तयार केला, म्हणून आज जगातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून ज्या पक्षाकडे बघितलं जातं ते भारतीय जनता पक्ष. देशामध्ये मोदीजींचं नेतृत्व आहे, एका विकसित देशाच्या दिशेने आपण मार्गक्रमण करतोय आणि दुसऱ्या बाजूला आदरणीय देवेंद्रजी आज महाराष्ट्राचं नेतृत्व करतायत आणि विकसित महाराष्ट्र घडवण्याचा संकल्प त्यांनी केलेला आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण सगळेजण ताकदीने त्यांच्यासोबत काम करतोय. आज सोलापूर जिल्हा आपण बघितला असेल सर, आपण मगाशी म्हटलं, पण सोलापूर जिल्हा आपण बघितलं असेल की सहा महिन्यापूर्वी साशंकता होती सगळ्यांच्या मनामध्ये, पक्ष कसं होणार, कसं चालणार, दोन्ही खासदार गेले, सहा आमदार गेले, आता इथली परिस्थिती काय होईल. पण सहा महिन्यात बदललेली परिस्थिती सर बघताय, भारतीय जनता पक्ष सोडून दुसरा कुठलाही पक्ष आता या जिल्ह्यामध्ये दिसत नाही. पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर बाराच्या बारा नगरपालिका आपण आज लढवतोय. राज्यातली पहिली नगरपालिका आपली बिनविरोध झाली की राज्यातली पहिली निवडणूक जी बिनविरोध झाली ती आमच्या सोलापूर जिल्ह्यातली झाली, ती अनगरची झाली. अनेक बघितलं प्रश्न निर्माण करायचा,
पालकमंत्री म्हणून तुम्हाला तुम्हाला कळलं पालकमंत्री.
अनेक प्रश्न निर्माण करायचा प्रयत्न झाला, तर सगळ्या प्रश्नाचं उत्तर अनगरनं आता दिलेलं आहे. आता आपली जबाबदारी आहे आणि करमाळा नगरपालिकेच्या संदर्भातली जी भूमिका आदरणीय आपण गुंबरे सर आपण असाल, देवीचे असतील, चिवटे गणूचे असतील आणि ते सगळे माझे सहकारी भारतीय जनता पक्षाचे असतील, आपण सगळ्यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेतून मी एवढंच सांगणार आहे की आपण सगळ्यांनी मनापासून जर निवडणूक हातात घेतली, काय सांगितलंय, मनापासून आपण सगळ्यांनी जर निवडणूक हातात घेतली तर आपला पराभव पुढची पुढचा पक्ष करू शकत नाही, पुढची लोक करू शकत. आपला पराभव झाला तर आपणच केला, हे मी जबाबदारीने बोलतो. कारण चार दिवसापूर्वी आदरणीय फडणवीस साहेबांच्या सोबत मी जिल्ह्याचा प्रभारी म्हणून, संपर्क मंत्री म्हणून आणि माझ्या स्थानिक जिल्ह्यातल्या प्रत्येक नगरपालिकेवर साहेबांची चर्चा झाली. त्यावेळी मी मगाशी कोडवाडीचा विषय सांगितला, मी आता करमाळ्याचा विषय सांगतोय की साहेबांनी माझ्याकडून विचारून घेतलं करमाळ्यामध्ये काय परिस्थिती आहे, कसं होईल, काय होईल, आणि आम्ही आमची भूमी माझी भूमिका मांडल्यावर साहेबांनी मला समोर सांगितलं की जय, आपण जर आपल्या ताकदी सगळ्या ताकदीचा वापर करून जर आपण एकत्र येऊन निवडणूक लढलो तर करमाळ्याचा नगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचाच होईल. हे मी नाही सांगत, मी साहेबांचे शब्द तिथे इथं सांगत आहे.
साहेबांचे शब्द मी इथे सांगितले की साहेबांना, कारण प्रत्येक घटनेचे आज तुम्ही किती कोणी काय म्हटला तरी या शहरात सुद्धा देवेंद्रजींची दोन माणसं कंटिन्यू इथं आहेत आणि ते पक्षाची सिस्टम आहे, त्या सिस्टमचा भाग म्हणून आपण सगळेजण काम करतोय. त्यामुळं या शहराच्या विकासाच्या संदर्भात, या शहराच्या प्रश्नाच्या संदर्भात मी आपल्याला एवढंच सांगेन की भारतीय जनता पक्ष सोडून दुसरा कुठलाही पक्ष या शहराच्या कुठल्याही प्रश्नाला न्याय देऊ शकत नाही. आता जे जे पक्ष पुढे राहत आहेत, काही अपक्ष उभे राहिलेले आहेत, काही आघाडी करून उभे राहिले. सर मला सांगा, त्या आघाडीचा समजा झाला नगराध्यक्ष धरून चला, होणारच नाही, पण जर झाला, या शहराच्या विकास कामासाठी जाणार कोणाकडे? पुन्हा दिदीकडेच यायला लागेल. दिदी मला साहेबांच्याकडे घेऊन जा म्हणायला लागेल, दिदी मला पालकमंत्र्यांकडे न्या म्हणून सांगायला लागेल. म्हणजे एवढी वाट आपली सुटसुटीत आहे. या सुटसुटीत वाटेनं आपलंच असलं तर फरकच पडायचं. कारण आपल्याला माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी ताकदीनं या निवडणुकीच्या कामाला लागावं. बाकी सगळ्या ज्या व्यवस्था, बाकी सगळ्या यंत्रणा पक्षाच्या आपल्यासोबत उभ्या राहतील. दिल्लीपासून गल्लीपर्यंत भारतीय जनता पक्ष सोडून दुसरं वातावरणच नाही आज. तुम्ही जरी म्हटला ताई दिदी अशी परिस्थिती, लोकांना तुम्हाला मत द्यायचं आहे, तुमचाच पदर फटका असू नये एवढीच इच्छा आहे. लोकांना भारतीय जनता पक्षासोबत काम करायचं, लोकांना भारतीय जनता पक्षासोबत यायचंय, लोकांची भावना आहे. फक्त शेवटी लोक बघतील आपलाच पदर फटका असला तर आपण काय, लोक काय करतील. तर आपल्याला एवढंच सांगायचं की आम्ही मजबूतीनं या रणांगणामध्ये आहे. अनेक लोक प्रश्न निर्माण करतात, काही लोकांचे मला फोन आले म्हणजे की अजून प्रिन्स निवडणुकीत आलेच नाहीत. पण मी तुम्हाला क्लिअर सांगतो, प्रिन्स माझ्यासोबत आले, आम्ही जवळजवळ दीड तासाची मॅरेथॉन बैठक केली आणि त्या बैठकीमध्ये प्रिन्सनी सांगितलं, भाऊ जो पक्ष उमेदवार देईल, आमच्या भावना त्यांच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या, अगदी खूप ताकदीने व्यक्त केल्या, पण त्यांच्या भावना व्यक्त केल्यानंतर जो निर्णय भाऊ पक्ष देईल त्या निर्णयासोबत आम्ही राहणार आहोत. तुम्ही काही सांगू दे, आम्ही राहणार आहोत. आता प्रिन्स महाकालीचं दर्शन घ्यायला गेले,
महाकाल, उज्जैन.
महाकालला, उज्जैनला दर्शनासाठी गेलेत आणि इकडे अनेक काल इथं गावात बसले आहेत, ते म्हणतात आता नाही प्रचारात दिसत नाही, काहीतरी गडबड आहे. परंतु उज्जैन मधनं महाकालचा आशीर्वाद घेऊन प्रिन्स सुद्धा आता आपल्यासोबत प्रचारात येणार आहे.
गडबडच करायला गेलेत पण त्यांची.
निवडणुकीची सगळी यंत्रणा या ठिकाणी आपण सगळे एकत्र मिळून पुढे घेऊन जाणार आहोत. त्यामुळे ही सगळी ताकद जेव्हा आपली एकत्र लागेल तेव्हा आम्ही खात्रीने सांगतो, करमाळ्यामध्ये भारतीय जनता पक्ष सोडून दुसरा कुठलाही पक्ष निवडून येऊ शकत नाही. हे वास्तव या ठिकाणी आहे, कारण शहरानं बघितलंय कोण काय करतंय बघितलंय आणि सगळ्यांचा अनुभव घेतलेले आहे, सगळ्यांचे अनुभव घेतले. आता देवींच्या सारखा एवढा चांगला उमेदवार आज आपल्या सोबत आहे, त्यांच्यासोबत सगळे खूप चांगले उमेदवार आपण सगळे निवडलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आज सरांचा आशीर्वाद आहे. त्यासोबत आपल्या दिदींचा तर काय विषय, दिदीची जबाबदारी आहे. आम्ही दिदीने काय करावं सांगणार नाही, दिदीने जबाबदारी, इलेक्शनची जबाबदारी मीच घेतील, दिदी घेतील. आणि मी सांगितलं ना, हे तालुक्याचं राजकारण आहे, मतदारसंघाचं राजकारण आम्ही तुमच्याकडे दिलंय, ते तुम्ही कसं करायचं तुम्ही करायचं, मला बाकीचं माहिती नाही. आणि सरांच्याकडे आम्ही या निवडणुकीची जबाबदारी दिलेली आहे. सर तुम्ही ही निवडणूक कशी करायची तुमचा विषय आहे, पण जाताना एवढंच सांगतो की भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष या करमाळा शहरामधनं आणण्याची जबाबदारी आम्ही तुमच्यावर टाकून इथून जातोय. ज्या ज्यावेळी आवश्यकता लागेल तेव्हा मी पुन्हा येईन, चिंता करू नका. अख्खं सरकार आपल्या पाठीशी उभं राहील, अख्खी व्यवस्था आपल्या पाठीशी उभी राहील, त्याच्या बाबतीत चिंता करू नका. साम दाम दंड भेद जे लागेल ते या निवडणुकीमध्ये.
ते नव नव नव.
माझा माझ्या माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मला सारखं म्हणणं होतं, भाऊ आम्हाला ताकद मिळेल का, भाऊ आम्हाला ताकद द्या, आम्ही बघतो. म्हणून सांगतो की आता ताकद घेऊन आलो, आता मी बघतो तुम्ही त्या ताकदीचा काय वापर करता. एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो, अधिकच बोलणार नाही. तर आता सगळेजण एकत्र आहेत, किंतु परंतु मनात ठेवू नका. शंका कोणी कोणावर राहू, शंका कोणी कोणावर व्यक्त करू नका. आणि एखादी दुसरी गोष्ट गैरसमजातून कोणाच्या समोर आली ती लगेच प्रदर्शन मांडण्याची आवश्यकता बिलकुल नाही. एक व्यवस्था आहे, त्या व्यवस्थेतून आपण या गोष्टी आपल्या पोचल्या पाहिजे. थोडीच व्यवस्था घ्या, सगळ्यांना सोबत घ्या. बरोबर आहे, उमेदवाराला खूप छोटं व्हायचं असतं आणि या सगळ्या गोष्टी ज्याच्याकडे सहन करायची क्षमता असते तोच सर्वोत्तम उमेदवार असतो. म्हणजे आपण सगळेजण बघतो. आधी मी इथं आलो, आता मी पालकमंत्री म्हणून किती चांगलं काम केलं, सगळ्यांना बरं वाटतंय का? वाटतंय का मला? ते असंच आपण आपलं काम करत राहायचं. जेव्हा आपण आपलं काम करतो, आपण पाठीमागणं भुंकणाऱ्या सगळ्यावर जर आपण मागं वळून बघत राहिलो तर आपण पुढे जाऊ शकत. आपल्या रस्त्यावरून जात असताना सगळ्यांकडे लक्ष द्यायचं काही कारण नाही. आपलं उद्दिष्ट काय आहे हे आपल्या समोर असलं पाहिजे, ते उद्दिष्ट घेऊन आपण काम करायचं. भारतीय जनता पक्ष आदरणीय देवेंद्र देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय. आज देशातलं वातावरण आपण बघताय, बिहारची निवडणूक आपल्या पुढचं उदाहरण आहे, महाराष्ट्राची उदाहरण निवडणूक आपल्या पुढचं उदाहरण आहे. बिहारमध्ये बघितलं आपण, अनेक लोक शंका कुशंका घेतात. आमच्या इथं बसला कधी बिहारच्या निवडणुकीत मुस्लिम बहुल भागात सुद्धा भारतीय जनता पक्षाचा आमदार निवडून आले. तिने कुणी काय म्हणलं तर आमच्या भगिनी मोदीजीलाच मत देत आहे. तुम्ही काय म्हणायचं म्हणून ते कोणी काय करायचं करू दे. त्यामुळे आपण बाकी उगाच कुठल्या विषयाचा विषय मौ न करता आपण सगळ्यांनी ताकदीने पुढे जाऊन निवडणूक लढूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. भारतीय जनता पक्षाच्या पुढे दुसरा कुठलाही पक्ष या ठिकाणी टिकू शकत नाही, हे या ठिकाणी मी सांगेन. काही लोक सहकारी आपले बांधव या ठिकाणी आपल्या सोबत आले, त्यांनाही घ्या, सगळ्यांचा मान सन्मान करा, सगळ्यांना सोबत घेऊन जावा आणि ही निवडणूक यशस्वी करा, एवढीच विनंती आपल्याला या निमित्तानं करतो. बाकीचं बोलण्यासाठी स्थानिक प्रश्नावर बोलण्यासंदर्भात मी पुन्हा येणार आहे आणि मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, हा करमाळ्याचा नगराध्यक्ष घेऊन जाईल. त्यामुळे आपण सगळे मिळून ताकदीने काम करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद.